नमस्कार मित्रांनो, मुलींचा जन्म कोणत्या घरात होतो? मुलींच्या जन्मासाठी देव कोणते घर निवडतात? नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. असे म्हटले जाते की ज्या घरांमध्ये मुलींचा जन्म होतो तेथे लक्ष्मी येते. पहिली बेटी ही धनाची पेटी असते. भगवंतही सगळ्यांच्याच घरी मुली पाठवत नाही. जे लोक मोठ्या मनाचे असतात त्यांच्याच घरी भगवंत मुलींना पाठवतात. परंतु ज्या व्यक्तीचे मन लहान असते, जे मनाने लहान असतात, अशा लोकांच्या घरी भगवंत कधीच मुलगी पाठवत नाही. ज्यांची देण्याची, दान करण्याची नीती असते अशाच व्यक्तींच्या घरी मुली जन्म घेतात आणि त्यामुळे त्यांना कन्यादानाचे पुण्य मिळते. अशीच एक गोष्ट स्वामी विवेकानंदांची सांगितली जाते. एकदा स्वामी विवेकानंद वैष्णोदेवीच्या मंदिरात दर्शन घेण्याकरता जात असताना त्यांना वाटेत एक शेतकरी दिसतो. त्या शेतकऱ्याबरोबर त्याच्या दोन मुली होत्या. त्या शेतकऱ्याने एका मुलीला आपल्या खांद्यावर बसवले होते, तर दुसऱ्या मुलीचा हात धरून तो डोंगर चढत होता. तर स्वामी विवेकानंदांनी त्या शेतकऱ्याला म्हणाले, बाबा कुठे जात आहात? तर शेतकऱ्याने सांगितले, मी देवीच्या मंदिरात दर्शनासाठी जात आहे. त्यावेळी स्वामी विवेकानंदांनी त्यांना सांगितले की तुम्हाला त्या मुलीचा भार झाला असेल तर असे करा, माझ्या खांद्यावर तिला द्या, वरती मंदिरात गेलात की तेथे मी तुम्हाला तुमच्याकडे मुलगी देतो. त्यावेळी त्या शेतकऱ्याने इतके सुंदर उत्तर दिले. शेतकरी म्हणाला, अहो स्वामी, मुलगी कधीही वडिलांच्या खांद्यावर भार नसते, उलट मुलगी वडिलांच्या खांद्यावर असते तेव्हा वडिलांचा भारही हलका करीत असते. अशा असतात मुली. मुलगी कधीही ओझे असत नाही. ज्या माणसाला मुलगी ओझे वाटते तो मनुष्य बाप असूच शकत नाही. एक वेळ मुलगा आपल्या आईवडिलांना दुःखात बघू शकतो, परंतु मुलगी कधीच आपल्या आईवडिलांना दुःखात पाहू शकत नाही किंवा कधीही दुःख देऊ शकत नाही. धन्यवाद.